नमस्कार महाराष्ट्र लाईव्ह मध्ये आपलं स्वागत मी रेश्मा फडतरे तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन येथे नागरिकांना मोफत कायदेविषयक सल्ला देण्याकरिता तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन व विधी सेवा प्राधिकरण पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत कायदेविषयक सल्ला कक्षाची स्थापना सोमवार दिनांक चौदा एप्रिल रोजी करण्यात आली या प्रसंगी पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाचे सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे दोन बाळासाहेब कोपनर सहाय्यक सरकारी वकील उमेश ठाकरे वडगाव मावळ तसेच तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रदीप पोलीस निरीक्षक विशाल पाटील व स्टाफ आदी उपस्थित होते आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जन्मदिनी माननीय पोलीस आयुक्त साहेब पिंपरी रोड यांच्या मार्गदर्शनाखाली आणि विधी सेवा सल्लागार यांच्या विद्यमानाने सहयोगाने आपण आज या विधी सल्ला तक्रार तक्रारचे उद्घाटन करत आहोत आहे आणि हे दर शनिवारी दहा ते दोन यावेळी चालू राहणार आहे या ठिकाणी प्रामुख्याने आपले जे तक्रारदार येत आहेत त्या दिवशीच आमचा तक्रार, दिवशी तक्रार निवारण दिन देखील असतो त्या तक्रार निवारण दिना दिवशी इथं आमचे वरिष्ठ अधिकारी असतात म्हणजे प्रत्येक एक तर सहाय्यक पोलीस आयुक्त पोलीस उपायुक्त हे प्रत्येक शनिवारी इथे अवेलेबल असतात तसेच आमचे विधी सल्लागार साहेब सुद्धा आता अवेलेबल राहणार आहेत आणि जे तक्रारदार आहेत त्यांच्या तक्रारचे पूर्ण निरसन केले जाईल त्यांना पूर्ण मार्गदर्शन केले जाईल आणि जेणेकरून त्यांना त्यांच्या काही ज्या निरसन करून त्यांना न्याय दिला म्हणजे न्याय द्यायचं किंवा त्यांचं कुठं तक्रार आहे काय त्यांची अडचणी त्या अडचणी समजून घेतल्या जातील आणि त्याच्यावर सोल्युशन दिलं जाईल अशा प्रकारचं हे आज आपण उद्घाटन केलं आहे आणि ह्याच्यात विशेष सांगायचं म्हणजे आ, जे एक लाखापेक्षा ज्यांचं कमी उत्पन्न आहे अशा व्यक्तींना मोफत सल्लागार अधिकारी म्हणजे सरकारी वकील यांची त्यांना सरकारी वकील सल्ला देतील आणि त्यांच्या त्यांच्या वतीने कोर्टात पण बाजू मांडतील मोफत बाजू मांडतील हे पण ह्याच्यातून आपण आज सांगतोय आणि ह्याच्यातून हे, हे, हे जे आपण आज उद्घाटन केलं आहे ह्याच्यानुसार जे लोक न्याय मागायला येतात त्यांचं किती रास्ता आहे किंवा त्यांचं त्यांचं जे समुपदेशन केलं जाईल त्यातून सरकारी यंत्रणेवरचाच ताण कमी होईल तसेच त्यांचंसुद्धा शंका समाधान होईल आणि ह्यातून जनता आणि गुन्हे कमी होण्यास आणि व्यवस्थितरित्या सगळ्यांना मार न्याय मिळण्यास मदत होईल आज सर्वप्रथम चौदा एप्रिल घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो आज विधी सेवा प्राधिकरणामार्फत आज तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन अंतर्गत नागरिकांच्या काही अडचणी असतील आड़ त्यांना काही त्या ठिकाणी तक्रारीच्या माध्यमातून मार्गदर्शन असेल की काही व्यक्ती समाजामध्ये अन्याय होतो आणि त्यांना असं वाटतं की पोलीस स्टेशनला गेल्यानंतर माझं ऐकून घ्यावं साहेबांनी ऐकून घ्यावं वरिष्ठ साहेबांनी ऐकून घ्यावं आणि त्यामधून त्याला म्हणजे त्या व्यक्तींना असं वाटते की माझं त्या ठिकाणी ऐकलं जात नाही किंवा त्याला पूरक अशी माहिती त्या ठिकाणी मिळालेली नसतात त्यामुळं तो प्रशासनावर म्हणतो पोलीस स्टेशनला म्हणतो की माझी तक्रार घ्या परंतु ती ती जर तक्रार जर कायदेशीर त्या ठिकाणी जर बाबीमध्ये बसत नसेल तर त्या ठिकाणी पोलिसांना त्या ठिकाणी आम्हाला साहेबांना सगळ्यांना अडचणीचं निर्माण होते परंतु त्यांचं त्या ठिकाणी समाधानकारक होत नाही आहे आणि ते समाधान होण्यासाठी त्या ठिकाणी आदर तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलिस निरीक्षक सन्माननीय त्या ठिकाणी रायनवार साहेब असतील त्यानंतर त्या ठिकाणी पोलीस निरीक्षक विशाल पाटील साहेब असतील आणि या विभागाचे सहाय्यक आयुक्त सन्माननीय कोपनर साहेब असतील यांनी एक असा स सर... जनसामान्यासाठी एक असा सर्वपतरी उपक्रम त्या ठिकाणी राबवलेला आहे की पोलीस स्टेशनच्याच माध्यमातून ज्या काही तक्रारदार ज्यांच्या ज्यांच्यावर अन्याय झाला त्यांना असं वाटत असेल की त्या ठिकाणी आपलं त्या ठिकाणी ऐकून घ्यावं म्हणून या ठिकाणी विधी सेवा प्राधिकरणामार्फत त्या ठिकाणी त्यांना मार्गदर्शन ते करण्यासाठी हा उपक्रम राबवलेला आहे मी आज रा रायनवार साहेबांना त्या ठिकाणी पाटील साहेबांना आणि आदरणीय आमचे वरिष्ठ अधिकारी चिंचवड त्या ठिकाणी मी यांना शुभेच्छा देतो आणि त्या ठिकाणी थांबतो आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी महाराष्ट्र लाईव्ह सबस्क्राईब करा व बेलायकॉन प्रेस करायला विसरू नका धन्यवाद